नमस्कार, मी भगवंत कुलकर्णी. Parkhad Satya यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप स्वागत आहे. आजचा विषय म्हणजे आपण त्या दीनानाथ मंगेशकरचा, त्या सौ Tanishabhise यांचा जो म्हणजे त्या ज्या गेल्या त्याच्यावरच मी एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्यामध्ये मी माझी मतं मांडली होती काही. आणखीन त्याच्यावर बऱ्याच लोकांनी खूप मोठ्या प्रमाणावर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. काही जे मला ओळखत होते किंवा काहींनी माझा फोन नंबर काढून मला कॉन्टॅक्ट करून त्यांची मतं मांडली, चांगली वाईट सगळ्या प्रकारची मतं मांडली. सगळ्यात महत्त्वाचं काय की सौ Tanishabhise गेल्या, आणखीन <clears throat> त्या दोन मुली आज इन्क्युबेटरमध्ये तिथे आहेत काय, आणि त्या दोन मुलींची आई गेली. त्या बाईंना मातृत्व भोगता आलं नाही, आणखीन त्या दोन मुलींची आई गेली. आता त्या दोन मुलींचं भवितव्य आईविना कसं जाणार आहे हे विचार करण्याच्या पलीकडे आहे. त्यामुळे खरंच हे अत्यंत क्लेशदायक आणि दुःखदायक आहे, सगळ्यात महत्त्वाचा भाग. दुसरं म्हणजे की ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आपण दीनानाथ मंगेशकरला दोष देतो आहे, आणखीन हे की त्यांनी पैशाशिवाय त्यांनी ट्रीटमेंट दिली नाही, ते खरं असेल तर 100% दीनानाथ मंगेशकरवर कारवाई झालीच पाहिजे की त्यांनी पैशासाठी समजा हे केलं असेल. आता गव्हर्मेंट अहवाल काढतं आहे आणि गव्हर्मेंट त्याची चौकशी पण करतं आहे. दीनानाथ मंगेशकरला कुठल्याही परिस्थितीत त्यांना काही लपवता येणार नाही, कारण हल्ली सगळं CCTV हे ते सगळ्या गोष्टी असल्याकारणामुळे त्यांना त्या गोष्टीला फेस करावंच लागेल आणि त्यांना त्या गोष्टी द्याव्याच लागतील. परत कॉल रेकॉर्डिंग वगैरे हे पण इश्यू आहेत. त्यामुळे का असं झालं याच्यावर 100% दीनानाथ mangeshkar समजा चूक असेल तर दीनानाथ mangeshkar काय म्हणतात त्याला ॲक्शन घ्यायलाच पाहिजे. आणि किंवा आता दीनानाथ mangeshkar एक निघाल्यावर तर दीनानाथ मंगेशकरांनी टॅक्स भरला नाही, हे भरला नाही, त्याच्यावर तर आपण म्हणजे या व्हिडिओच्या शेवटी बोलू आपण. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्या तनिषा वहिनी गेल्या आणि हे खरंच म्हणजे क्लेशकारक आहे. आणि त्याला जबाबदार कोण? तनिषा वहिनी गेल्या ह्याला जबाबदार कोण? आणि हे इन्व्हेस्टिगेशन झालंच पाहिजे की ह्याला जबाबदार कोण आहे. 100% घैसास, Dr.Ghaisas जबाबदार आहे, दीनानाथ मंगेशकरची पॉलिसी जबाबदार आहे का आणखीन कोणी जबाबदार आहे? मला जे काही ह्या यूट्यूबवरनं वगैरे जे काही मला माहिती मिळालेली आहे, मी बरेच यूट्यूब्स याच्यावर बघितले, त्याच्यामध्ये असं कळतं की एक 2-3 वर्षापूर्वी तनिषा वहिनींचं कॅन्सरचं म्हणजे गर्भाशयाचं कॅन्सरचं ऑपरेशन झालेलं आणि त्यावेळेस त्यांना सांगण्यात आलं होतं की तुम्ही मूल होऊ देऊ नका, काय, कारण तुमच्या हे रिस्की आहे म्हणून त्यांना सांगण्यात आलं होतं. मग तरीसुद्धा त्यांनी हा चान्स का घेतला? म्हणजे हा त्या नवरा बायकोंचा विषय आहे किंवा त्या भिसे घराण्याचा विषय आहे, तर त्या किंवा त्या तनिषा वहिनींच्या माहेरच्या लोकांचा मध्ये पण त्याचा हे आहे की त्यांनी हा सगळ्यांनी विचार करूनच घेतला असणार तो निर्णय, की त्यांना माहिती नव्हतं का की समजा आपण चान्स घेतला तर ह्याच्यामध्ये फेटल हे होऊ शकतं, हे त्यांना माहिती नव्हतं का? आणि हे त्यांनी त्यांचं ऑपरेशन झालं होतं दीनानाथ mangeshkarमध्येच, आणि त्यावेळेस दीनानाथ mangeshkarच्या त्या कोण डॉक्टर आहेत त्या डॉक्टरांनी त्यांना सांगितलं होतं. मग त्यांना एवढं म्हणजे सांगितल्यावर सुद्धा त्यांनी तो चान्स घेतला, ह्याच्या हा सुद्धा एक फार महत्त्वाचा हे आहे आणि ह्याच्यावर 100% विचार करायला पाहिजे. आणखीन ह्या असं का केलं, म्हणजे त्यांच्यावर कोणाचं प्रेशर होतं का? म्हणजे मिस्टर अँड मिसेस भिसेंवर तुमचंच मूल पाहिजे असं कोणाचं प्रेशर होतं का? काय ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालंच पाहिजे. प्रेशर असलं तर कोणाचं प्रेशर होतं? आज आपण बोलताना भिसे फॅमिली दिसतीये, त्यांच्या तनिषा भिसेंचे आईवडील किंवा बहीण भाऊ कुठे दिसत नाही आहेत काय, त्यामुळे तो एक इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. दुसरी गोष्ट म्हणजे त्या IVF करायला त्या इंदिरा सेंटरला गेल्या होत्या, त्यावेळेस त्यांनी त्यांना सांगितलं होतं का की बाबा मला हा असा असा प्रॉब्लेम आहे, आणखीन त्यांनी हे त्यांचे रिपोर्ट्स दाखवले होते का? किंवा इंदिरा इन्स्टिट्यूटनी इंदिरा जे सेंटर आहे, इंदिरा सेंटरनी ह्यांना IVFची ट्रीटमेंट देताना काय त्यांच्या काय काय चेकअप केल्या होत्या आणि त्याच्यामध्ये समजा त्यांचं फाइंडिंग्स काय होते, त्याच्यात त्यांना काय काय सापडलं आणि ते झाल्यावर सुद्धा त्यांनी IVF यांचं केलं तर ती त्यांची जबाबदारी नाही का? बरं, प्रेग्नन्सी राहिली, प्रेग्नन्सी राहिल्यावर जे रुटीन चेकअप असतं काय, त्या रुटीन चेकअपला हे दीनानाथला का नाही आले काय? मग तिथे मग ते IVF सेंटरला समजा रुटीन चेकअपला जात होते तर मग ऐनवेळीस IVF सेंटरनी हात वरती केले का? मग ते हात वरती का केले? आणि समजा त्यांना ते झेपत नव्हतं तर ह्यांना, कारण IVFला काही कमी पैसे लागत नाहीत, IVFलाही भरपूर पैसे लागतात काय. आणि तो जो गर्भाशयाचा कॅन्सर होता याची यांना माहिती असतानासुद्धा IVF सेंटरनी हे ट्रीटमेंट दिली का काय? ह्या सगळ्या ह्या गोष्टीचा हा IVF सेंटरचा आणि IVF सेंटरमध्ये जे कोण ट्रीटमेंट देणारी लोकं आहेत या सगळ्यांचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. आता राहिला दीनानाथ mangeshkar. दीनानाथ हे सगळं झाल्यावर जेव्हा त्या IVF सेंटरनी किंवा कोणी हात वरती केल्यानंतर हे समजा दीनानाथ mangeshkarमध्ये आले आणि दीनानाथ mangeshkarमध्ये येऊन जो काय सगळा घोळ झाला त्याच्यामध्ये आणि त्या घोळ झाला असताना हे तिथून निघून गेले असं जे दीनानाथ मंगेशकरचं म्हणणं आहे, किंवा ते पण म्हणतात की आम्ही त्यांची वाट बघून आम्ही निघून गेलो. तर ते निघून जाताना त्यांनी कंप्लेंट रजिस्टर करून जायला पाहिजे होतं. म्हणजे एवढी माणसं होती त्याच्यातल्या एखाद्या माणसाने मागे राहून कंप्लेंट रजिस्टर करून जायला पाहिजे होतं. आता ठीक आहे, पण ते झालं, त्याच्यावर पण आपल्याला काही बोलायचं नाही. पण ह्या गोष्टीला आपण घैसास डॉक्टर यांनाच दोषी धरतो आपण. घैसास डॉक्टर हे काय त्या हॉस्पिटलचे मालक नाहीत, नंबर 1. त्याच्यानंतर घैसास डॉक्टरांना ही हिस्ट्री माहिती होती. मग घैसास डॉक्टरांनी ही ट्रीटमेंट दिली नाही वगैरे त्याच्या म्हणून ह्या बाई गेल्या असं हे यांचं म्हणणं आहे. आता समजा ह्या बाई त्याच्यामुळे गेल्या असतील तर ह्या किती वेळाने गेल्या, म्हणजे दुपारी समजा ह्या इथून गेल्या ससूनला आणि ससूनमधनं त्या सूर्य हॉस्पिटलमध्ये गेल्या, तर ससूनमध्ये जाऊन त्या सूर्य हॉस्पिटलमध्ये समजा जेव्हा गेल्या तेव्हा सूर्य हॉस्पिटलमध्ये जे काही ह्याच्यावर जी मला माहिती मिळालेली आहे त्या माहितीप्रमाणे त्यांची दुसऱ्या दिवशी डिलिव्हरी झाली. मग सूर्य हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर त्यांनी समजा दुसऱ्या म्हणजे मी जे काही ह्याच्यावर डॉक्टर्स वगैरे जे काही त्यांचे अभिप्राय देत आहेत त्याच्यामुळे ती दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांची डिलिव्हरी झाली. तर दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत डिलिव्हरीसाठी का थांबले, त्यांना तिथे कुठली ट्रीटमेंट देण्यात आली, ती जी ट्रीटमेंट दिली होती ती बरोबर होती का, ह्याच्याबद्दल कोणीच बोलत नाही. जो काही सगळा फोकस आहे तो फक्त दीनानाथ mangeshkar आणि डॉक्टर घैसासांवर आहे काय. आणि डॉक्टर घैसास कारण त्यांनी त्यावेळेस ट्रीटमेंट, पण त्यांनी जी नंतर जी ट्रीटमेंट होती म्हणजे ससूनमध्ये एक्झॅक्ट काय झालं, ससूनमध्ये ह्यांनी कुठल्या डॉक्टरला दाखवलं, त्यांनी काय ह्यांना सांगितलं, ह्याचं इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे आणि तिथून हे का गेले. आणखीन म्हणजे भिसे, मिस्टर भिसे जे आहेत हे आमदाराचे PA आहेत काय. ससूनमध्ये सुद्धा चांगल्या ट्रीटमेंट मिळतात काय, आता कोणी घ्यावं या नाही घ्यावा हा प्रत्येकाचा आपला प्रश्न आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी होत असताना काय ससूनमधनं ते निघाल्यावर सूर्य हॉस्पिटलमध्ये आल्यावर सूर्य हॉस्पिटलमध्ये त्यांना कुठल्या डॉक्टरांनी काय ट्रीटमेंट दिली, ती ट्रीटमेंट योग्य होती का? सूर्य हॉस्पिटलकडे समजा तेवढी हे नव्हती तर त्यांनी ती केस घेऊन दुसऱ्या दिवशीपर्यंत का थांबले ते? कारण दुसऱ्या दिवशी सकाळी सिझरिंग केलं असं त्यांचं म्हणणं आहे. आता एक त्याला काहीतरी टेक्निकल वर्ड एका डॉक्टरीनबाईंनी पण सांगितलेलं आहे, पण त्यांचं म्हणणं असं आहे, त्याही मोठ्या गायनेकॉलॉजिस्ट आहेत, त्यांनी सांगितलं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे आधीच आदल्या दिवशीच करायला पाहिजे होतं. मग एवढ्या वेळी त्या बाईला पेन होत होतं, ब्लिडिंग होत होतं, तर समजा दीनानाथ मंगेशकरचं हे असेल तर सूर्य हॉस्पिटल दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत का थांबलं काय? हा एक इन्व्हेस्टिगेशनचा विषय आहे. आणि हा इन्व्हेस्टिगेशनचा विषय असताना सूर्य हॉस्पिटलनी कुठली ट्रीटमेंट दिली, कुठल्या डॉक्टरनी ट्रीटमेंट दिली, त्यांनी ह्यांना काय सांगितलं, ह्यांनी त्यांना काय सांगितलं, ह्यांनी त्यांना कुठले रिपोर्ट्स दिले, ह्या त्या रिपोर्ट्समध्ये यांना या तनिषा भिसेंना कॅन्सर होता, हे होतं, आणखीन ते जे काही घडलं दीनानाथमध्ये हे सगळं त्यांनी त्यांना सांगितलं का? आणि ते सांगूनसुद्धा समजा त्यांनी काही ट्रीटमेंट दिली असेल तर ती ट्रीटमेंट कुठली आहे? कारण दीनानाथ mangeshkarमधनं बाहेर पडल्यावर इमिजिएट त्यांचा मृत्यू झालेला नाही आहे. त्या पेन्स वाढत गेल्यात, ब्लिडिंग वाढत गेलेलं आहे. मग दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत सूर्या हॉस्पिटलनी सिझरिंग करायचं का थांबवलं होतं, हा एक भाग आहे. दुसरा भाग असा आहे की सूर्या हॉस्पिटलनी सिझरिंग झाल्यावर त्यांच्या आटोक्याच्या बाहेरचं होतं म्हणून त्यांनी मणिपाल हॉस्पिटलमध्ये पाठवलं आणि मणिपाल हॉस्पिटलमध्ये दुर्दैवाने त्या बिचारी तनिषा भिसेंचा मृत्यू झाला. म्हणजे याच्यामध्ये माझ्या दृष्टीने दोन सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत की तनिषा भिसे बिचाऱ्या गेल्या आणि त्या दोन मुलींना आई नाही, हा माझ्या दृष्टीने, कारण आईची जागा ही फार कोणी घेऊ शकत नाही, म्हणून मला हे आहे. आणि लोकांना वाटतं की मी दीनानाथची बाजू घेतो किंवा घैसासांची बाजू घेतो, तसं नाही आहे. हे फक्त आपण ह्या संपूर्ण सिस्टीममध्ये आता त्या गेल्या <clears throat> भिसे वहिनी गेल्यानंतर त्यांचं पोस्टमॉर्टम झालं आहे का, पोस्टमॉर्टममध्ये काय रिपोर्ट्स आहेत, किंवा हे जे प्रेग्नन्सी राहिली चांगल्या डॉक्टरांचं मोठं पथक नेमून आपण ह्याच्यावर इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे की ती प्रेग्नन्सी राहिली ही खरंच त्यांना त्यांच्या जीवाला धोका होता का, म्हणजे त्या दीनानाथमध्ये राहिल्या असत्या तरी वाचल्या असत्या का, या सगळ्या गोष्टींचा विचार करायला पाहिजे. कारण सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे कॅन्सर असताना यांनी प्रेग्नन्सी ठेवली, ह्याच्यावर सगळ्यात मोठा हे आहे. पण आज तो काय कुटुंब दुःखामध्ये आहे, त्यामुळे कुटुंब दुःखामध्ये असल्यामुळे त्यांचं इन्व्हेस्टिगेशन किंवा त्यांना प्रश्न विचारून त्यांना हे करणं चुकीचं आहे. पण ह्या सगळ्यात महत्त्वाचा जो भाग आहे की ह्या सगळ्यांचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. म्हणजे त्यांना कॅन्सर होता तरीसुद्धा त्यांनी प्रेग्नन्सी ठेवली, ह्याचं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे. त्याच्यानंतर त्या IVF सेंटरला गेल्या, IVF सेंटरनी काय काय ट्रीटमेंट दिली आणि IVF सेंटरनी का ट्रीटमेंट म्हणजे ते सगळं का केलं, त्यावेळेस त्यांच्याकडे रिपोर्ट्स होते की नाही, रिपोर्ट्स होते तरी त्यांनी ही रिस्क का घेतली, त्यांनी यांना हे सांगितलं होतं की नाही, आणि फक्त पैसे काढण्यासाठी म्हणून IVF treatment दिली आहे का, कारण हा IVF छोटा मोठा हे नाही आहे आणि याच्यामध्ये अत्यंत सामान्य माणसाचे पैसे गेलेले आहेत. म्हणजे 50% जरी त्यांचं कॅन्सरचं ऑपरेशन झालं असेल तरी काही पैसे त्याला सणसणीत लागलेले आहेत, IVFला सणसणीत पैसे लागलेले आहेत. त्याच्यानंतरची ट्रीटमेंट त्यांनी कुठे घेतली, आणखीन तो जो डॉक्टर होता तो कोण होता, त्यांनी त्यांना काय काय सांगितलं, त्यांनी ऐनवेळेस हात वरती केलेत का आणि का केलेत, का नुसतं आपलं तो OPDमध्ये येतात आणखीन औषध कोण्या गोळ्याचे पैसे घ्यायचा.
आणि आता तुम्ही दीनानाथमध्ये आलात, दीनानाथमध्ये सुद्धा त्यांनी म्हणजे हे 10 लाख रुपयाचं आहे ह्याला अक्षम्य हे आहे, पण दीनानाथमधनं गेल्यावर म्हणून हे गेले, ह्या बाई गेल्या, हा जो आरोप आहे हा सुद्धा आपल्याला म्हणजे दीनानाथवर किंवा डॉक्टर घैसासांवर ठपका ठेवायच्या आधी <coughs> चांगल्या एक्सपर्ट पॅनलकडनं सुद्धा आपल्याला हे इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे. उगीच म्हणजे घैसास किंवा दीनानाथला आपण टार्गेट करणं हे चुकीचं आहे. आणि आज त्या गेल्यात मणिपाल हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट मिळाली त्यांना सूर्य हॉस्पिटलमध्ये, काय आणखीन त्यांनी हे सगळं घडलेलं आहे IVF centre जे इंदिरा सेंटर कुठलं आहे त्याच्यामध्ये घडलेलं आहे. आपण ह्या सगळ्यांना कोणाचाच विचार न करता आपण फक्त दीनानाथला टार्गेट करतो किंवा फक्त घैसास डॉक्टरांना टार्गेट करतो, तर हे चुकीचं आहे. याच्यामध्ये म्हणजे कोणाची चूक होती, म्हणजे चूक एखाद्या वेळेस IVF सेंटरची असेल की जी रिपेरेबल नसेल म्हणून ते इकडे आले, आणि म्हणून इकडे आल्यावर त्याच्या म्हणून तुम्ही घैसास डॉक्टरांना जबाबदार धरणं चुकीचं आहे. घैसास डॉक्टरांनी तर म्हणजे त्यांच्या म्हणण्याप्रमाणे ट्रीटमेंटच दिलेली नाही आहे काय. आणि जो पैशाचा इश्यू आहे त्याच्यावर जे इन्व्हेस्टिगेशन येईल त्याच्यावर त्यांच्यावर ॲक्शन होईलच, त्याच्यामध्ये काही दुमत नाही आहे आणि होईलाच पाहिजे, नुसतं होईल नाही, होईलाच पाहिजे काय. आणि ते झाल्यानंतर पण ह्याच्यामध्ये हे सगळं होत असताना सूर्य हॉस्पिटलची पण जबाबदारी सुटत नाही. सूर्य हॉस्पिटलनी काय ट्रीटमेंट दिली आहे, ती ट्रीटमेंट खरी बरोबर होती का चुकीची होती हे सुद्धा तज्ज्ञ डॉक्टरांकडनं इन्व्हेस्टिगेट करायला पाहिजे. नुसतं दीनानाथ mangeshkar किंवा घैसास डॉक्टरांना इन्व्हेस्टिगेट करून चालणार नाही आहे. आणि मणिपाल हॉस्पिटल जे आहे, या मणिपाल हॉस्पिटल हे अत्यंत खर्चिक हॉस्पिटल आहे. त्यांनी जी काही ट्रीटमेंट दिली आहे ती ट्रीटमेंट खरोखर लाईफ सेव्हिंगसाठी होती का, का गाडी ढकलण्याची होती, ह्याचं पण इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे होतं. त्यांनी सांगायला पाहिजे होतं त्यांनी काय सांगितलं. हे सगळे पेपर्स, सगळ्यांकडे पेपर्स असतील, सगळ्यांकडे व्हिडिओ फुटेज असणार आहे, हे सगळं समोर आलं पाहिजे. आणि कुठल्या माझ्या मते सौ सुप्रिया सुळेंनी सांगितलं की सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे. मग सदोष ह्या इन्व्हेस्टिगेशन करताना या सगळ्यांची इन्व्हेस्टिगेशन करून मग तुम्ही सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा ना. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं त्या भिसेबाईंच्या आईवडिलांना किंवा बहीण भाऊ जे असतील, मला माहीत नाही कोण आहेत त्यांच्या मागे, त्यांनासुद्धा विचारायला पाहिजे. कारण एवढी मोठी रिस्क घेताना तनिषा वहिनींनी त्यांच्या आईवडिलांना विचारलं नसेल हे मला पटत नाही. आणखीन समजा जीवाला धोका असतानासुद्धा प्रेग्नन्सी ठेवायची आहे काय, हे त्यांच्या आईवडिलांनीसुद्धा मान्य केलं नसेल.
तर हा सदोष मनुष्यवधाचा गुन्हा कोणावर ठेवायचा आणि शिक्षा द्यायची तर मग कोणाला द्यायची? फक्त तुम्ही आज मीडिया फक्त दीनानाथ मंगेशकरला टार्गेट करतं किंवा घैसास डॉक्टरांना टार्गेट करतं आहे. तर घैसास डॉक्टर आणखी दीनानाथ मंगेशकरला टार्गेट करण्याच्या आधी, म्हणजे मी टार्गेट करायचं नाही असं मी म्हणत नाही, त्यांच्यावर टीका करायची नाही असं मी म्हणत नाही, कळलं? पण त्यांच्यावर जेव्हा टीका करतो तेव्हा ह्या बाकीच्या लोकांनी काय केलेलं आहे? माझं म्हणणं आहे ते indiraivf centre जे आहे ना, त्यांनी जी काही 7-8 महिने प्रोलॉंग केलेलं आहे, या 7-8 महिन्यात त्यांच्याकडे ह्या बाई जात असतील किंवा दुसऱ्या ज्या डॉक्टरकडे या तनिषावहिनी जात असतील त्यांचं पण इन्व्हेस्टिगेशन करायला पाहिजे. आणि हे सगळं इन्व्हेस्टिगेशन केल्याशिवाय तुम्ही कोणालाही दोषी, म्हणजे दीनानाथ दोषी आहे किंवा काय म्हणतात त्याला तुमचं डॉक्टर घैसास दोषी आहेत, हे आपण ठरवणं हे खूप हे आहे या सगळ्या गोष्टींचं. आणि आज IVF centre केवढी निघालेली आहेत आणि समजा यांना मूलच हे करायचं होतं तर यांची जी पहिली ट्रीटमेंट जी काय म्हणतात त्याला गर्भाशयाच्या कॅन्सरची होती ती दीनानाथमध्ये ट्रीटमेंट झाली होती, त्यांची ऑपरेशन दीनानाथमध्ये झालं होतं. मग यांनी दीनानाथमध्ये का नाही ती ट्रीटमेंट घेतली? indiraivf सेंटरला काही कमी पैसे लागले नसणार, ते त्यांनी इथे खर्च केला. इथे निदान त्या यांनी सांगितलं तरी असतं करा किंवा नका करू, किंवा केलं असतं तर आज ते जबाबदार राहिले असते ना. आज तुम्ही ह्या चेनमध्ये IVF सेंटरपासनं, म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे कॅन्सर हे न ॲडवाईस दिला होता की कॅन्सर होता, तुम्ही हे करू नका, तरीसुद्धा प्रेग्नन्सी ठेवली. ह्याच्यापासनं ते IVF सेंटरनी दिलेली ट्रीटमेंट, त्यांना असलेली माहिती, आणखीन त्यांनी हे का केलं, फक्त पैशासाठी म्हणून केलं हे, त्याच्यानंतरच्या 2-7 महिन्याचा हे, त्याच्यानंतर दीनानाथ mangeshkar तर तो आहेच लूपमध्ये, आणि सूर्या आणखीन मणिपाल हॉस्पिटल, या सगळ्यांचं सखोल इन्व्हेस्टिगेशन व्हायला पाहिजे. लोकांना वाटतंय मी हे करत असताना की मी दीनानाथ मंगेशकरची बाजू घेतोय किंवा घैसासांची बाजू घेतोय, मी प्रॅक्टिकल बोलतोय. मलासुद्धा मुलगी आहे, मलासुद्धा आई होती, मला बायको आहे, आपल्या तुम्हाला सगळ्यांना हे आहेत. तुम्ही फक्त मीडिया म्हणून तुम्ही ह्यांना मग कुठलाही मीडिया मी मणिपाल हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारलेलं बघितलं नाही आहे किंवा सूर्या हॉस्पिटलमध्ये जाऊन विचारलेलं बघितलेलं नाही आहे. काय फक्त तुम्ही दीनानाथला IVF सेंटरला का कोणी गेलं नाही? आणखीन तुम्ही एखाद्या मेडिकल लिगल माणसाकडे जाऊन त्याच्याकडनं प्रश्नवाळी घ्या काय. आणि याच्यामध्ये जो मेडिको लिगल माणूस आहे अशाच माणसाकडनं इन्व्हेस्टिगेशन झालं पाहिजे की ज्याला मेडिकलचं पण समजतं आणि कायदा पण समजतो, अशाच माणसाकडनं इन्व्हेस्टिगेशन करून कारण आज ह्या बिचाऱ्या भिसेबाई गेल्या, काय? आणि मला एक समजत नाही की त्यांना पैशाची हे होती तर आमदार साहेब म्हणजे साधा आमदार नाही आहे अमित गोरले, मोठा आमदार आहे आणि चांगला माणूस आहे, चांगलं वजन असलेला माणूस आहे इथे पिंपरी चिंचवडमध्ये. त्यांना 5-10 लाख रुपये अरेंज करणं फार मोठं हे अशातला भाग नाही आहे. त्यांनी का केलं नाही हा त्यांचा भाग आहे, मला त्याच्यामध्ये पडायचं नाही आहे, तो इंटरनल प्रश्न आहे. मला फक्त एक आहे की फक्त इन्व्हेस्टिगेशन करताना खऱ्या ह्याला शिक्षा झाली पाहिजे. उगीच दीनानाथ mangeshkar किंवा घैसास हे सॉफ्ट टार्गेट आहेत म्हणून यांना टार्गेट करण्यात अर्थ नाही. आणि सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे तर हे ही सगळी चेन इन्व्हेस्टिगेट करून मग सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करा. काय आणि तो कोणावर करायचा तो नंतरचा, म्हणजे इन्व्हेस्टिगेशनच्या नंतरचा प्रश्न आहे. माहितीच्या अधिकारामध्ये ही माहिती मिळत असेल, म्हणजे मला त्याच्यातली एवढी माहिती नाही, पण माहितीच्या अधिकारामध्ये समजा ही माहिती मिळत असेल कुठे तर ही माहिती 100% काढावी. कोणी सांगावं, मिळत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा, मी ती माहिती स्वतः काढेल. म्हणजे मी IVF सेंटरमधनं पण काढेल, दीनानाथमधनं पण काढेल, आणखीन सगळीकडनं काढेल. पण फक्त ते काढू शकता येते की नाही किंवा ते कोणाकडनं काढायची, कारण हॉस्पिटल्स वगैरे हे त्या माहितीच्या अधिकारात येतात की नाही मला माहीत नाही. मग त्याच्यासाठी गव्हर्नमेंटचा कुठला कायदा आहे का काय, जे कोणी तज्ज्ञ आहेत जे मला शिव्या देत आहेत त्यांनी मला सांगावं हे की या पद्धतीने करता येईल, मी स्वतः त्याच्यामध्ये फॉलोअप करून करेल. पण उगीचच्या उगीच फक्त एक सॉफ्ट म्हणून यांना टार्गेट करणं हे चुकीचं आहे. आणि मुख्य म्हणजे की मणिपाल हॉस्पिटलने किती चार्ज केलेत, सूर्य हॉस्पिटल फुकट ट्रीटमेंट देतं आहे का ह्या, आणि ते किती पैसे चार्ज करतायत, या गोष्टीसुद्धा हे करायला पाहिजे. कारण ह्याच्यावर आपल्याला एक सामान्य माणसासाठी पॉलिसी करायला पाहिजे गव्हर्नमेंटनी. काय याच्यासाठी म्हणून मी हा व्हिडिओ बनवतो आहे. मी कुठल्या दीनानाथ mangeshkarची बाजू घेत नाही किंवा घैसासांची बाजू घेत नाही, पण सामान्य माणसाचा परत Tanishabhise झाली नाही पाहिजे. परत त्या दोन मुलींचं मातृत्व गेलं तसं परत कुठल्या मुलांचं मातृत्व गेलं नाही पाहिजे. हा माझा कळकळीचा हे आहे, एवढंच. धन्यवाद.